जसे की आपणा सर्वांना हे माहितीच आहे की दिनांक 15 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने जमिनीचे तुकड्यांमध्ये खरेदी विक्री करण्याबाबत एक राजपत्र प्रसिद्ध केले की ज्यामुळे सामान्य माणसाला थोडाफार दिलासा मिळालेला आहे. परंतु हे राजपत्र खरोखरच तेवढे फायद्याचे आहे का? पूर्वी तुकड्यांमध्ये खरेदी झालेली असेल तर हे राजपत्र त्यास लागू होईल का? आता एखादी व्यक्ती शेतजमिनीचे 1-2 गुंठ्यांमध्ये खरेदी विक्री करू शकतो का? या आणि अशाच अनेक प्रश्नांचा गुंता सामान्य व्यक्तीच्या मनात आहे. याच प्रश्नांची उत्तरे घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ज्या राजपत्राबाबत आपण माहिती घेणार आहोत ते राजपत्र 15 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेले असून तुम्हाला हे राजपत्र गुगलवर मोफत मिळून जाईल. तसेच आमच्याकडून तुम्हाला या राजपत्राची PDF file हवी असेल तर त्यासाठी आम्ही नाममात्र शुल्क आकारणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. आपण स्क्रीनवर राजपत्र पाहूयात. राजपत्रावर दिनांक 15 जुलै 2025 असे लिहिलेले आहे. त्याखाली महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम असे लिहिलेले आहे. आपण ज्यास तुकडेबंदी कायदा म्हणतो त्याचे संपूर्ण नाव लिहिलेले आहे. आता महत्त्वाची बाब वाचून समजावून घेऊया. आणि या बाबतीत यापूर्वी काढलेल्या आधीच्या सर्व अधिसूचना, आदेश किंवा इतर कोणतेही सल्लेख त्याचे अतिक्रमण करून महाराष्ट्र शासन याद्वारे पुढील क्षेत्र वगळून प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्यांची क्षेत्रे ही उक्त अधिनियमाच्या प्रयोजनासाठी स्थानिक क्षेत्रे असतील असे अधिसूचित करीत आहे. याचा अर्थ आपण व्यवस्थित समजावून घेतला तरच आपणास या राजपत्रामधील बाबी आणि घटक व्यवस्थितरित्या कळणार आहेत. म्हणजेच यामध्ये असे लिहिलेले आहे की तुकडेबंदी कायद्याबाबत यापूर्वी जेवढ्या अधिसूचना, आदेश, शासन निर्णय त्यांना अधिक्रमित करून म्हणजेच त्यांना मागे ठेवून महाराष्ट्र शासन नव्याने पुढील क्षेत्र या तुकडेबंदी कायद्यामधून वगळत आहे आणि त्यांना स्थानिक क्षेत्र असे घोषित करत आहे. कोणती क्षेत्रे यामधून वगळण्यात येत आहे ते देखील पाहूयात. त्यापैकी 1 नंबरला आहे महानगरपालिका, नगर परिषदा व नगरपंचायती यांच्या हद्दीमधील क्षेत्र. 2 नंबरला आहे महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम 1966 अन्वये स्थापन केलेले महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिकार क्षेत्रातील निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेली क्षेत्रे. म्हणजेच जी क्षेत्रे रेसिडेन्शियल, कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल किंवा कोणत्याही प्रकारच्या नॉन ॲग्रिकल्चरल म्हणजेच अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले आहेत त्या क्षेत्रासाठी हे राजपत्र लागू होणार आहे. 3 नंबरचा मजकूर पाहिला तर महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966 अन्वये किंवा त्यावेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्यान्वये तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले क्षेत्र. आता आपणाकडे एक MRTP act आहे की ज्याला आपण महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 असे म्हणतो.
तर या अधिनियमान्वये तयार केलेल्या तात्पुरत्या किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये निवासी म्हणजेच रेसिडेन्शियल, वाणिज्यिक म्हणजेच कमर्शियल, औद्योगिक म्हणजेच इंडस्ट्रीयल किंवा इतर कोणत्याही अकृषिक कारणासाठी नेमून दिलेल्या क्षेत्रासाठी हे राजपत्र लागू होणार आहे. आणि आता राजपत्रातील शेवटचा आणि चौथा मुद्दा वाचूयात. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 याच्या कलम 42 ड अन्वये निश्चित केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य परिक्षेत्रासाठी वापर केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या हद्दीपासून 200 मीटरच्या आतील अशा नगरच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिघीय क्षेत्र, म्हणजे ज्या शेतजमिनी आपण अकृषिक वापरासाठी निश्चितीकरण करतो म्हणजेच एनए करून घेतो किंवा ज्या जमिनी अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य वाटप केलेले असतील आणि कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या परिघापासून 200 मीटर आतील क्षेत्र देखील या राजपत्राच्या व्याप्तीमध्ये येत आहे. म्हणजेच वर 4 मुद्द्यांमध्ये नमूद असणाऱ्या क्षेत्रांना या अधिसूचीने स्थानिक क्षेत्र म्हणून घोषित केलेले आहे आणि या क्षेत्रामधील गुंठ्यांमध्ये किंवा तुकड्यांमध्ये आपण यापुढे खरेदी विक्रीचा व्यवहार करू शकतो. याचाच मतितार्थ असा निघतो की जो तुकडेबंदी कायदा अस्तित्वात होता तो वर नमूद क्षेत्र वगळून इतर क्षेत्रांना पूर्वीप्रमाणेच लागू असणार आहे. त्यामुळे हा तुकडेबंदी कायदा रद्द झालेला नाही आणि यापुढे शेतमिळकतीचे गुंठ्यांमध्ये तुकडे पाडून व्यवहारही होणार नाहीत. या राजपत्रान्वये फक्त आणि फक्त वर आपण चर्चा केलेल्या 4 प्रकारच्या क्षेत्रांच्या अनुषंगाने तुकड्यांमध्ये खरेदी करण्यास परवानगी मिळालेली आहे. आता या राजपत्राबाबत तुमच्या आमच्या मनामध्ये उद्भवलेल्या प्रश्नांबाबत देखील उत्तरे घेण्याचा प्रयत्न करूयात. पहिला सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की तुकडेबंदी कायदा रद्द होऊन शेतजमिनींचे तुकड्यांमधील व्यवहार सुरू झालेले आहेत का? तर नाही, तुकडेबंदी कायदा रद्द झालेला नाही. या राजपत्रामध्ये नमूद 4 क्षेत्रांना हा कायदा यापुढे लागू होणार नाही. म्हणजेच आता या राजपत्रानंतर एखाद्या व्यक्तीस वर नमूद 4 क्षेत्रांपैकी कोणत्याही क्षेत्रामध्ये तुकडा पाडून खरेदी विक्रीचे व्यवहार करता येतील. दुसरा प्रश्न की आलेल्या राजपत्राचा यापूर्वी झालेल्या व्यवहारांना फायदा होईल का? तर नाही, या राजपत्रान्वये जो अंमल दिला गेला आहे तो इथपासून पुढे म्हणजेच प्रॉस्पेक्टिव्ह असा आहे. त्यामुळे या नव्याने आलेल्या राजपत्राचा यापूर्वी तुकड्यांमध्ये खरेदी झालेल्या व्यवहारांना मुळीच फायदा होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाने दिनांक 15 जुलै 2025 रोजी गुंठेवारी संदर्भाने प्रसिद्ध केलेल्या राजपत्राबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.